नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
विश्वास जुना. संग्राम भैया तुम आगे बढ़ो, संग्राम भैया तुम आगे बढ़ो. नगर का आमदार कैसा हो, नगर का आमदार कैसा हो. जरा समोर पहा सगळेजण, या हे समोर पहा, हा. खाली खाली घ्या.
येणार आहेत आणि त्यांनीच निवडून यावं आमची अशी इच्छा आहे.
सर्वांचे आभार मानते का मला बोलण्याची दोन मिनिटं संधी दिली म्हणून मी खरोखर मनापासून सर्वांचे आभार मानते. विशेषतः मी संग्राम भैयांना फार वर्षापासून ओळखते आणि ते फार जवानीत होते तेव्हापासून मी त्यांना ओळखते. त्यांचा स्वभाव खूप छान आहे आणि ते सर्वांचं मन धरून सर्वांचे कामं करतात, म्हणून संग्राम भैया जगताप यांनाच आम्ही निवडून देणार आहोत आणि या वर्षीचे आमदार तेच होणार आहेत अशी आमची इच्छा आहे.
महिला संग्रामभाई यांच्याच पाठीशी उभा आहेत आणि ते मंत्री व्हावं अशी आमची इच्छा आहे. हा.
या चाळी प्रचंड
संग्राम भैया तुम बडो हम तुम्हारे साथ है.
थांबा, चालू करा. सगळ्यांनी वाढत बरं का.
विश्वास जुना. संग्राम भैया आगे बढ़ो. संग्राम भैया आमच्या अर्ध्या रात्रीला काम येतात. संग्राम भैया.
हा, एक मिनिट. है क्या? भेज भेजेंगे रियाज भाई को भेजते. तिकडे मागा ना एक मिनिट, मी येतो तिकडं. चला, धने.
का बरं?
या पुढं. हा पाठवतो रे पाच दहा मिनिट. जा, या मग मावशी, या पुढं, या पुढं. हा आहे. वीर लहुजी वस्ताद साळवेंचा.
मावशी थोडं मागं.
थोडे हात वर करा बरं.
राष्ट्रवादी. तिकडे एक सत्कार करून मग माग. हा तिकडे एक चला.
काही पुढे सगळे मागे या, मागे या.
या सगळ्या लेडीज या आपल्या, या सगळ्या पुढे या.
मागे या, पुढे या.
सगळ्या फोटो द्या.
या पुढे या.
इकडे इकडे बघा. सगळ्या महिला या.
एक मिनिट आम.
थांबा थांबा.
काँग्रेस.
तुम्ही या ना तिकडं मागे या ना मागे.
काय बाळा कोण नाही हे बाय बाळा तुझा मागे यांच्या मागे अरे हे तेच म्हणले ठीक आहे.
थोडं खाली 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 घ्या, खाली घ्या.
या सगळ्या महिला या पुढे, वहिनी या पुढे, सगळे या, सगळे या पुढे. आपल्याला अजून एक सत्कार करायचे परत.
हा.
त्याच्या कार्यक्रमात प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते उभा असतात. आणि आज जेव्हा संग्राम भैया मागे एवढा युवा वर्ग उभा राहिला, तो फक्त आणि फक्त त्या युवा वर्गाला पण माहिती की नगरला, नगर शहराला ते चिखल खड्डे अशी या रोडची परिस्थिती होती. मग तुम्हाला ज्यावेळेस महिला भगिनीचं असं असतं की माझ्या प्रभागात, माझ्या दारात यायचं नाही, ते येत पण नव्हतं. टँकरने पाणी मागवायचं, मग आपण ते जायचं हांडे घेऊन, मग पाणी भरायचं. पण आज परिस्थिती तशी राहिली नाही. आज काही काही भागामध्ये फेज टूच्या लाईन टाकून झाल्या, काही भागामध्ये राहिली, म्हणजे पूर्ण शहरामध्ये फेज टूची लाईन म्हणजे पाण्याची पाईपलाईनचं काम चालू आहे. काही काही भागात पूर्ण होऊन त्या चालू पण.